नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता ज्या आनंदाच्या वार्त्यानुसार आता एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी आणि मग एक सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात जी प्रचंड तेजी येणार आहे तर या तेजीमध्ये मग एक सप्टेंबर नंतर अखेर कांद्याचा हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओज लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक बांधवान बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी वी व्हिडिओला शेअर करा चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करून घ्याच याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडी हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडी ही लाख मोलाची आनंदाची वार्ता ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी तर चला मग जाणून घेऊयात की अखेर एक सप्टेंबर नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये मग एक सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला सध्या जरी त्या ठिकाणी मंदीत दिसत असला तरी देखील एक सप्टेंबर नंतर मात्र कांद्याच्या बाजारभावात चांगलीच तेजी येणार आहे यामागचं महत्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची वाढत जाणारी कांदा खरेदी खरीप कांद्याचं नुकसान हे समोर येत असल्यामुळे मागणी पुरवठ्यात एक सप्टेंबर नंतर गॅप निर्माण होण्याची शक्यता देशांतर्गत बाजारामध्ये दे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याची वाढत जाणारी मागणी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की आता श्रावण महिना सगळीकडे संपलाय भारतभर त्यामुळे मागणी खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि शिल्लक साठा जवळपास नसल्यास जमा होत आहे या ओव्हरऑल ओर सिच्युएशनचा विचार केला आणि सोबतच हाही विचार केला की एक सप्टेंबर नंतर पाकिस्तानची कांदा विक्री जवळपास शून्य होणार आहे आणि चीनची पण कांदा विक्री जवळपास शून्य होणार आहे हीच ती वेळ हाच तो क्षण आहे की ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात एक सप्टेंबर नंतर आता चांगली तेजी येताना दिसणार आहे आणि ही तेजी कांद्याच्या सुरुवातीला पार पार आणि त्यानंतर घेऊन जाताना दिसेल असं जाणकारांचे इथं स्पष्ट मत आहे विक्रीचा विचार करत असाल तर आपल्या सर्वांना एकच सल्ला देऊ इच्छितो की दोन हजाराच्या वर कांदा बाजारभाव आला की तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीवरती टप्प्या कांदा विक्री करावी ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं youtube चॅनल माझी शेती व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडलाच असेल त्यामुळे व्हिडिओज लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार